शुभ सकाळ मंडळी. आज सकाळची छान अशी सुरुवात देवपूजेने केली आणि त्यानंतर काय माझी रोजची कामं, जी मी भांडी रात्री घासून ठेवली होती ती रोज सकाळी उठून मांडणीवर जागच्या जागी लावून देते. म्हणजे कसं होतं, रात्री भांडी घासून ठेवली की सकाळपर्यंत त्यामधलं संपूर्ण पाणी नितळून जातं आणि व्यवस्थित कोरडी भांडी मांडणीवर लावता येतात.
हॅलो नमस्कार, mi vrushali. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा mi vrushali आपल्या यूट्यूब चॅनलवर आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सहजच व्लॉग बनवत आहे मी. आता आम्ही मध्यंतरी गावी गेलो होतो वोटिंगसाठी, तर तिथून येताना मी काही भाज्या घेऊन आले होते. तर त्यामध्ये मेथीसुद्धा आणली होती आणि मेथीची भाजी एक टाईम बनवली होती आणि आता थोडीशी मेथी माझ्याकडे शिल्लक आहे. तर आज मी नाश्त्याला मेथीची पराठे बनवायचा असं ठरवलेलं आहे. तर आता मी मेथीचे पराठे बनवते आणि रेसिपी काय मी तुमच्यासोबत शेअर करत नाही, कारण या आधीच्या व्हिडिओमध्ये मी रेसिपी शेअर केलेली आहे. आणि आज आपण सकाळ सकाळी डायरेक्ट किचनमधून व्लॉग चालू केलेला आहे. तर प्लीज अजूनही चॅनलवर कोण नवीन असाल, subscribe केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला subscribe करून घ्या आणि असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि मी आता प्रयत्न करणार आहे की आपले किमान आठवड्यातून दोन तीन लाँग व्हिडिओ तरी आपल्या चॅनलवर अपलोड केले जातील असा.
तर बघू तुमचा support.
आहोंचं म्हणणं होतं रोजचा तोच नाश्ता करून कंटाळा आला आहे आणि आज काहीतरी वेगळं बनव. तर बरेच दिवस झाले पराठे वगैरे काहीच बनवलेले नव्हते, तर आज म्हटलं आपण मेथी पराठे बनवूयात. गावाकडून आणलेली मेथी बऱ्यापैकी अजून चांगली होती, तर ती स्वच्छ एक दोन वेळा धुवून घेतली. त्यानंतर ती बारीक अशी चिरून घेतली. आता रेसिपी सांगत नाही असं ठरवलं होतं, पण आता डिटेलमध्ये सांगते, कारण आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये ही रेसिपी तर आहेच. गव्हाचं पीठ चाळून घेतलं, त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ, एक चमचा तीळ, थोडंसं जिरं, थोडासा ओवा आणि घरचे काही मसाले, हळद, जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला आणि त्यासोबतच बारीक चिरून घेतलेली मेथी घातली आणि त्यानंतर मिरची, आलं, लसूण यांची जी काही पेस्ट बनवून घेतली होती तीसुद्धा घातली. आता चवीनुसार मीठही घालायचं आहे, नाहीतर मी विसरले म्हणून तुम्हीही विसरून जाल. तर चवीनुसार मीठ घातल्यानंतर पीठ अगदी व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये जितकं पाणी लागेल तितकं पाणी घालत घालत घट्ट असं पीठ हे मळून घ्यायचं आहे. चपातीला ज्या प्रकारे आपण पीठ मळतो त्याच प्रकारे मळायचं आहे, पण चपातीचं पीठ आपण थोडं सॉफ्ट ठेवतो, तर हे अगदी घट्ट मळून घ्यायचं आहे, कारण मेथीमध्ये ऑलरेडी पाणी असतं. जास्त आपण सॉफ्ट बनवलं तर ते आणखी दहा मिनिटांनंतर जास्त सॉफ्ट होऊन जातं. तेलाचा थोडासा हात लावला आणि घट्ट असं पीठ हे मळून मी दहा मिनटं रेस्ट करायला ठेवून दिलं. तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा, खूप चवीला छान असे हे पराठे लागतात आणि जर तुम्ही वेगळ्या पद्धतीने करत असाल तर ती पद्धत तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. पीठ रेस्ट करायला ठेवून दिलं तोपर्यंत मी रोज जी काही स्मूदी पिते ती बनवायला घेतली आणि एक साईडला सुशांतसाठी चहाही बनवायला ठेवून दिला. पराठे बनवायला घेतच होते आणि लक्षात आलं घरातलं दही संपलं होतं आणि या पराठ्यांसोबत दही खूप छान लागतं, त्यामुळे आम्ही दुकानमध्ये दही आणण्यासाठी गेलो आणि खाली आलोच होतो तर दहा मिनटं उन्हाला थांबूया म्हटलं, कारण पुण्यामध्ये खूप जास्त थंडी सुरू आहे. घरी आल्यानंतर गरम गरम असे पराठे बनवले आणि छान असा नाश्ता करून घेतला. डायरेक्ट आता मी रात्री व्लॉग चालू केला. रात्री आम्ही जेवणानंतर दहा मिनटं खाली वॉकसाठी जातो. तर इथं आता गेले काही दिवस क्रिकेटच्या मॅच चालू आहेत, तर आम्ही पण आता थोडा वेळ इथं वॉक घेतो. तोपर्यंत तुम्ही चॅनलला subscribe केलं नसेल तर चॅनलला subscribe करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.